नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात म्हणजे फायनलच्या फेऱ्यात मित्रांनो थरार पाहायला मिळाला. मित्रांनो, या थरारामध्ये बकासूर आणि शिरसवडीची रायफलने एक नंबर केला. मित्रांनो, तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की आपल्या हिंदकेसरी बकासूरला घाटाचा राजा हिंदकेसरी मन्याचा आशीर्वाद लाभला. मित्रांनो, का सांगतो? कारण की मित्रांनो, 3-4 दिवसाआधी घाटाचा राजा हिंदकेसरी मन्या, मित्रांनो, मन्याची भेट घेतली होती हिंदकेसरी बकासूरने. मित्रांनो, बकासूरने हिंदकेसरी मन्याला श्रद्धांजली वाहिली. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, बकासूर मन्यापुढे नतमस्तक झाला होता. त्यामुळे तिथे जी आपण मुलाखत बघितली असेल, त्यांच्या मालकांनी सांगितलं होतं, मन्याच्या मालकांनी सांगितलं होतं की यापुढे मन्यासारखं बकासूर नाव मोठं करणार. मित्रांनो, लगेचच काल देवेंद्र फडणवीस केसरीचं मोठं मैदान होतं. या मैदानात मन्याचे आशीर्वाद बकासूरला मित्रांनो लाभले आणि हिंदकेसरी मन्याचे मालक यांनी आशीर्वाद दिले होते की पुढे आपला हिंदकेसरी बकासूर मन्यासारखं मोठं नाव करणार. त्याची सुरुवात मित्रांनो देवेंद्र फडणवीस केसरी मैदानापासून झालेली आहे. मित्रांनो, काल झालेल्या देवेंद्र फडणवीस मैदानात एक नंबर केला. मित्रांनो, ही जर अपडेट आवडली असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.